तो साइड में और मंत्री महोदय यह एक कुर्ची क्या, एक क्या है एक कुर्सी घेर बाबा जाले बस रे कुल सेक्रेटरी है तुमको या नहीं बसा का विषय नहीं ऐते आज हमें कुर्सी दे ठीक आहे आज आमच्या मत्स्य विभागाच्या माध्यमातून ते बाहेर आता आवाज बंद दरवाजा बंद करा तर आज आमच्या मत्स्य विभागाच्या माध्यमातून आपल्या किनारपट्टीच्या भागावर नऊ ठिकाणी ड्रोन प्रणालीचं उद्घाटन आत्ताच झालेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदेजी दुसरे उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा पवार त्यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्या शंभर दिवसाचा प्लॅन आमच्या सरक महाराष्ट्र सरकारने आखलेला आहे आणि मग त्याच्याच अंतर्गत आमच्या किनारपट्टीमध्ये मासेमार्यांच्या मच्छीमारांचं उत्पादन वाढवणं आणि आमच्या किनारपट्टीला सुरक्षित ठेवणं बेकायदेशीर होणारे प्रत्येक ऍक्टिव्हिटी आणि बाहेरून राज्य बाहेरून येणारे ट्रॉलर आणि मोठ्या बोटी ज्यांच्यामुळे आमच्या स्थानिक मच्छीमारांचा नुकसान होतं स्थानिक मच्छीमारांचं उत्पादनामध्ये घट होतं आणि त्याचबरोबर कायदा आणि सुरक्षेचे पण प्रश्नचिन्ह निर्माण होतात मी पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला स्पष्ट केलेलं की के आम्ही किनारपट्टीचा विकासाबरोबर सुरक्षा या दोन गोष्टीवर फार बारकाईने काम करणार आहोत त्याच पद्धती त्याच मार्गावर हे पहिलं पाऊल आम्ही लोकांनी टाकलेलं आहे नऊ ठिकाणी आता ड्रोन प्रणालीचं उद्घाटन झालेलं आहे ड्रोन ॲक्टिव्ह झालेले आहेत दिवसभराचा ॲक्टिव्हिटी हे ड्रोनच्या माध्यमातून इमेजेस असो किंवा काही व्हिडिओज असो आम्हा लोकांना त्या त्या डिपार्टमेंट आणि विभागणीय उपलब्ध होतील पोलीस खात्याच्या आम्ही संपर्कात आणि त्यांना बरोबर घेऊन ते ड्रोनचे इमेजेस शेअर केले जातील आमच्याकडे शेअर होतील किनारपट्टीवर केंद्र आणि राज्य सरकारचे काही नियम कायदे आहेत ते बाबा बारा नॉटिकल माईलच्या आतमध्ये कोणी मासेमारी करावी बाहेर कोणी मासेमारी करावी एलई डीच्या संदर्भात एक एकंदरीत नियम लावलेले आहेत एल ई डी किनारपट्टीवर चालता कामा नये अशा पद्धतीचे नियम आहेत अशा असंख्य जे नियम मत्स्य व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि आमच्या मच्छीमारांना सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून जे लावून दिलेले आहेत त्या सगळ्याची शंभर टक्के अंमलबजावणी होण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही हे पाऊल टाकलेलं आहे आत्तापर्यंत आमच्या गस्ती नौका त्या त्या पद्धतीने या सगळ्या ॲक्टिव्हिटीजवर या सगळ्या एकंदरीत अवैध प्रयत्नांवर लक्ष ठेवायचे पण आता हे पुढचं पाऊल आहे आणि मेक इन इंडियाच्या अंतर्गत आहे जे आमच्या आदरणीय पंतप्रधानांनी मेक इन इंडियाला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून जे प्रयत्न चालवले आहेत ही आपल्या हक्काची भारतातली महाराष्ट्रातली कंपनी आहे मेक इन इंडियाच्या अंतर्गत हे सगळे ड्रोन आम्हाला उपलब्ध केलेले आहेत आता या ड्रोन्सच्या माध्यमातून आमच्या कि आमची किनारपट्टी सुरक्षित राहील प्रत्येक गोष्टीची बात माहिती आमच्यापर्यंत येईल पुरावे आमच्याकडे येतील हवेत कुठलाही अधिकारी कुठलीही माहिती जी अधिकाऱ्यांच्या टेबलवर येईल ते पुरावे सकट येईल इमेजेस सकट येईल म्हणून ह्या पद्धतीने आम्ही आमचे किनारपट्टी सुरक्षित ठेवू शकू किनारपट्टीमध्ये आमच्या मच्छीमारांचं हक्काचं उत्पादन कोणीही हिरवून घेता कामा नये ह्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न निश्चित पद्धतीने फायदेशीर ठरेल आजपासून हा विषय आम्ही लोकांनी सुरू केलेला आहे प्रयत्न हे आजपासून सुरू केलेला आहे मला विश्वास आहे विभागनीय जिथे जिथे आता आमच्याबरोबर अधिकारी उपलब्ध होते माझ्या मत्स्य खात्याचे सगळे आमचे अधिकारी हे सगळे आम्ही एकत्र मिळून आमच्या राज्याला मत्स्य उत्पादनामध्ये जो गेल्या वर्षी मध्ये उत्पादन होतात ते ह्या सगळ्या प्रयत्नांमुळे निश्चित पद्धतीने वाढ होईल आमच्या मच्छीमारांना सुरक्षित पद्धतीने त्यांचे सुरक्षित ठेवण्यामध्ये ह्या ड्रोन प्रणालीचा निश्चित पद्धतीने फायदा होईल जेव्हा बाहेरचे ट्रॉलर्स आमच्या आपल्या किनारपट्टीच्या आतमध्ये येतात तेव्हा ते तयारनिशीर येतात म्हणजे काय नुसतं काय मासे मच म्हणजे आपले इथे आपल्या हक्काचे मासे घेण्यासाठी येत नाहीत पण त्यांच्या हातात हत्यार असतात काही वेपन असतात तर त्या सगळ्या गोष्टीवर त्या सगळ्या गोष्टीला थांबवण्याच्या दृष्टिकोनातून आता आमच्याकडे पुरावे असतील आत्ताच सकाळी रत्नागिरीमध्ये पहाटे झालेली घटना जिथे कर्नाटकवरून आलेला ट्रॉलर आपल्या इथे आलं आणि जेव्हा आपल्या माचे, मा, माचे त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला त्याच्या हातात चाकू बिकू होते पंचवीस लोकांनी आपल्या तीन चार माच्छे म्हणजे अडकून टाकलं किंवा थांबवलं हल्ला केला त्याच्यावर मग आमच्या रत्नागिरी एस पीनी त्या त्या गोष्टीवर कारवाई केली आणि लक्ष घातलेलं आहे म्हणून या दृष्टिकोनातून कडकशी कडक कारवाई आता जो काही आम कर्नाटकवरून ज्यांना आम्ही पकडलेला आहे नुसतं काय आम्ही त्यांच्यावर फाईन मारत बसणार नाही ती पण जास्त जास्त मारणार पण चाकू हल्ला करण्याच्या दृष्टिकोनातून पण कलम मी पोलिसांना लावायला सांगितलेले आहेत ला कारण तो अटेम्प्ट टू मर्डर आहे म्हणून ह्या अशा पद्धतीचं किनारपट्टीवर वातावरण आम्ही लोक तयार करणार की आमच्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर कुठले बाहेरचे लोक बाहेरचे ट्रॉलर बोटी येऊन नियम तोडण्याची हिंमत पण करू शकणार नाही त्यांचे पाय कापतील हात कापतील अशा पद्धतीचं वातावरण आमच्या इथे तयार होईल शेवटच्या एक भाग आहे गस्ती नौका संदर्भात पण आमच्या डिपार्टमेंटनी महत्वाचे निर्णय घेण्याचे ठरवलेले आहेत आत्ताच्या काळात सातशे वीस किना, किनार याच्या पूर्ण किनारपट्टीवर फक्त पाच गस्ती नौका आहेत मागणी पण फक्त नऊची होती मी ती वाढवायला लावलेली आहे त्याचबरोबर गस्ती नौका पण आता जशा ऊडच्या आहेत मागणी म्हणजे आता ऑर्डर फायबरचं झालेलं ते थांबून मी स्टीलच्या करायला लावलेल्या आहेत कारण की समोरून येणारे जे ट्रॉलर असतात त्या महागड्या असतात त्या स्टीलच्या असतात आणि आम्ही फायबरच्या घेऊन काय करणार म्हणजे समोर ए फॉर्टी सेवन आणि आमच्या हातात पिस्तूल हां अशा गोष्टी चालणार नाही म्हणून आम्ही गस्ती नौका पण ज्या मागवणार आहोत त्या स्टीलच्या मागून जेणेकरून आमचं का म्हणजे जे काही कोस्टल सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून आमच्याकडे पण त्याच पद्धतीच्या साधन समृद्धी आणि आमच्याकडे पण त्याच पद्धतीचे इक्विपमेंट असले पाहिजे या दृष्टिकोनातून आमचे डिपार्टमेंट पाऊल टाकत आहे कारण की मुंबईवरचा हल्ला झाला होता जवळपास तर तिकडे विशिष्ट काय आपली भरती पण होणार आहे का कारण की ट्रोनची संख्या वाढेल संख्या वाढणार आहे तर त्याच काय म्हणजे स्टाफची भरती बोलतो ना कारण का पाण्याची पण भरती असं आहे आज हे जे डिपार्टमेंटमधून ही जी ऍक्टिव्हिटी आम्ही सुरू केलेली आहे त्यासाठी लागणारे सगळे अधिकारी आम्ही आज उपलब्ध करून दिलेले आहेत पण त्याच्यामध्ये मागणी आहे म्हणून त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या कालावधीमध्ये हे हे पूर्ण प्रयत्न आमचे शंभर टक्के यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून जेवढे हे लोकांनी स्टाफ आमच्याकडून मागतील त्याची जास्तीत जास्त भरती केली जाईल आणि ह्या प्रयत्नाला किंवा ह्या पूर्ण ऍक्टिव्हिटीला शंभर टक्के आम्ही अंमलबजावणी त्याची कशी करू शकतो त्यासाठी लागणारे तज्ज्ञ त्याच्यावर भरती केले जातील फिशरीजचे सगळे सर, अधिकारी इथे कंट्रोल ज्याने ते ऍक्टिव्हिटीज कंट्रोल रूममध्ये समजतात तशा लोकांवर लक्ष ठेवलेलं आहे जे आमच्या डिपार्टमेंटकडे माहिती फॉलो करणार आहे म्हणजे माहिती देणार आहे तसंच जे काही नऊ विभागीय कार्य कार्यालय आज आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत त्या त्या इकडचे जे फिशरीजचे आमचे जे अधिकारी आहेत त्याचबरोबर पोलीस खातं हे दोघंही संलग्न करून राहून त्या ॲक्टिव्हिटीवर लक्ष ठेवणार आहेत म्हणून आता लागणारी सगळी यंत्रणा सज्ज आहे नऊ आता ड्रोनची पण तुम्ही क्वालिटी बघितली इमेजेसची क्वालिटी माझे तुम्हाला विनंती या झाल्यानंतर मुद्दाहून आमच्या कंट्रोल रूममध्ये थोडा कॅमेरा फिरवा तिथे तुम्हाला दिसेल की बाबा आपले इमेजेस अतिशय क्लिअर आहेत आपल्या लोकांना ज्या पद्धतीने पुरावे जमा करायचे आहेत करा कारण काय होतं जो समोरच्या आता ह्याच्या अगोदर पारंपरिक काय होतं की माल किती नेमका घेतला तो कुठून आला या सगळ्याची माहितीच उपलब्ध राहायची नाही आता ड्रोनच्यामुळे सगळ्याच्या सगळ्या गोष्टी फार बारकानी लक्ष ठेवल्या जातील आणि लागले तर अजून ड्रोन मागू ना आम्ही हे काय फक्त नऊवर कोण थांबणार नाहीये ऍक्टिव्ह ऍक्टिव्हिटी नऊवरून सुरू केलेली आहे आता लाग अजून लागतील तर अजून मागू अंतर्गत जे आहे मोठ्या संख्येने बांगलादेशी आता सध्या बोटींवरती आहेत तर त्यांची काही तपासणी मोहीम केली जाईल कारण आताही मोठ्या संख्येने स्थानिक मच्छिमारांपेक्षा जास्त संख्येने बांगलादेश बघा त्या दिवशी मी ससून डॉकची पाहणी करायला गेलेलो तेव्हा मी तिथे स्पष्ट त्या अधिकाऱ्यांना आमच्या अधिकाऱ्यांना पण सांगितलं तिथे स्थानिक पण सांगितलं की प्रत्येक आमच्या डॉकवर उपस्थित असणाऱ्या व्यक्तीच्या हातात त्याचा आधार कार्ड असलं पाहिजे जेणेकरून कोणीही अगर त्याने येऊन त्याची ओळख मागितली त्याच्या हातात त्याचं आधार कार्ड असलं पाहिजे त्या दिवशी म्हणजे जेव्हा गेलो कोणाच्या हातात आधार कार्ड नव्हतं म्हणून बांगलादेश आणि रोहिंग्याचा जो काही आम्ही मोहीम आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारने सुरू केलेली आहे त्यासाठी ज्या आमच्या डॉकवर प्रत्येक गोष्टीवर लक्ष असणार कारण का अवैध यांचे जे काय ॲक्टिव्हिटीज आहेत ते पोर्टच्या माध्यमातून किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे त्याची माहिती आम्हालाही आहे आता त्याला आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी करण्याची गरज आहे म्हणजे त्यांचे आधार कार्ड तपासणीपासून कोण आमच्या कोण काय तिथे काम करत आहे तो तेच काम करायला हवं का कुठली बोट कोणाच्या नावानी आहे नाव ज्याच्या नावानी बोट आहे तोच बोट वापरतो आहे का या सगळ्या गोष्टी लायसेन्सेस त्याचे आहेत किंवा एक्सपायर्ड झाले आहेत का या सगळ्या गोष्टीची माहिती आम्ही गोळा करायला सुरू केलेली आहे मी तुम्हाला लवकरच ह्याच्यामध्ये चांगला फरक म्हणजे जे काही आता दिसणारे जे काही म्हणजे काही का लोकांची मक्तेदारी दिसते तुम्हाला किनारपट्टीवर हो। त्या सगळ्या मक्तेदारी तोडण्याचं काम आमचं तो डिपार्टमेंट येणाऱ्या काळावधी करेल मालेगाव मध्ये दहा हजारपेक्षा जास्त फेक आधार कार्ड भेटले इकडे तुम्ही त्यांची एकेंद्रित मला त्याचं उदाहरण लायसेन्सेस बोटीचे लायसेन्सेस कोणाच्या नावानी आहेत आणि ज्यांच्या नावाने लायसेन्सेस आहेत तोच बोट चालवतो आहे का मग त्याचे कागदपत्र शंभर टक्के दिले आहेत का शंभर टक्के का, दिले असतील तर त्याच्यात काही जुने कागदपत्र हे सगळ्याची स्क्रुटनी आम्ही लोकांनी पहिल्या दिवसापासूनच सुरू केलेली आहे त्याची एक वीस दिवस एक महिन्यामध्ये मला पूर्ण माहिती येईल आणि एकदा माहिती आल्यानंतर मग स्वच्छ भारत अभियान आपले इस्लामिक ह्याचे विषय संपले का मग तुम्ही घ्या तो इसमें करते फिर इसमे खतेसमे जायगेड मला डॉग्स आहेत तिथे डिफेन्सचे क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर पण असतात तर कुठेही ते ओव्हरलॅप होऊ नये त्याच्या सोबत आपण कॉर्डिनेट करणार ऑब्व्हिअसली कॉर्डिनेट करणार ना डिफेन्स आणि ज्या ज्या सिक्युरिटी आहेत त्या सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्ये घेऊन आम्ही या सगळ्या गोष्टी कर जेव्हा गव्हर्नमेंट कुठलाही निर्णय घेतं खातं कुठलाही निर्णय घेतं तेव्हा त्या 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 संबंधित डिपार्टमेंट किंवा केंद्र सरकारच्या के एजन्सीला कॉन्फिडन्स मध्ये घेऊन हे काय आम्हाला वाटलं ड्रोन उडवायचं म्हणून आम्ही उडवत नाही हा विषय त्यांना कॉन्फिडन्समध्ये मध्ये घेऊन त्यांना या सगळ्या ऍक्टिव्हिटीची माहिती दिल्यानंतरच आम्ही हे पाऊल उचललेलं आहे

अहो पण त्यांची आहे तर आमच्याकडे पण आमची हिटलिस्ट आहे ना तर आपण बघू ना ते लोक हिट त्यांची हिटलिस्ट पूर्ण करतात की आम्ही आमची हिटलिस्ट पूर्ण करतो आमची हिटलिस्ट नाही आहे ज्याच्यामध्ये दहशतवाद्यांच्या सगळ्यांची नाव आहे तर त्यांनी हे त्यांच्या हिटलिशवर काम करावं आम्ही आमच्या हिटलिशवर काम करू त्यांच्यातल्या एक पण एकाला पण आम्ही लोक ठेवणार नाही हे आमची पण आमचं केंद्र आणि राज्य सरकारची तयारी आहे म्हणून त्यांच्या हिटलिस्टपेक्षा आमच्या हिटलिस्टवर लक्ष द्या एक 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 बघा कसे कमी होतात आणि मग बघू आणि म्हणून आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये कुठल्याही हिंदूला आमच्या सकट कोणालाही घाबरण्याची गरज नाही कोणालाही चिंता करायची गरज नाही आमचं केंद्र सरकार सक्षम आहे आमचं राज्य सरकार आता सक्षम आहे म्हणून अशा कुठल्याही पद्धतीच्या हिटलिस्ट ना आम्ही एक तर भीक घालत नाही आणि त्यांच्या हिटलिस्टपेक्षा आमची हिटलिस्ट ही आमच्यासाठी महत्वाची एक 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 दहशतवादाला संपवायचं कसं को मिट्टी में मिला देंगे, ही आमची भूमिका आहे बघू पुढे काय मग माझा आडनाव राणे लोकांना आमच्याकडून सुरक्षा लागते आम्ही सुरक्षा मागत नाही योग्य माणसाला योग्य प्रश्न विचारे स्वयंसेवक बात <laughs> आम्छे, आम्छे ने ने ड्रोन हे आमची ड्रोनची बातमी लागेल ना आमच्या आमच्या अधिकाऱ्यांनी डिपार्टमेंटने फार प्रयत्न केलेला आहे म्हणून काही गोष्टी आमच्या ड्रोनवर लक्ष ठेवा अशी आमची विनंती आहे महाराष्ट्रामध्ये आमचं पहिलं डिपार्टमेंट आहे जो अशा पद्धतीची ऍक्टिव्हिटी करताय तुमच्या ज्ञानात थोडा भर टाकतो तुम्ही जावं यात सावंतवाडीचे तुमच्याही किनारपट्टीवर आमचा ड्रोन चालणार आहे जेणेकरून जावई काही चुकीच्या गोष्टी किनारपट्टीवर करतात का ते ड्रोन लक्ष ठेवेल आणि सासरवाडीला फोटो पाठवेल वहिनी <laughs> आता मला याच्यावरून आभार मानेल माझा ठीक आहे रे हसवायचं पण असत भूमिकायची आहात दिवसात चार दिवसाचा मला ती बाईट दाखवा मी तुम्हाला काही हरतो मी तुम्हाला तेव्हाही बोललेलो या पद्धतीच्या अवैध बोंगे असतील लाऊडस्पीकर असतील हायकोर्टचे नियम आहेत इकडे तिकडे उभे केलेल्या मदारी असतील आणि त्याच्यावर हिरवीचा आदर टाकणारी मोहीम असतील या सगळ्या गोष्टीवर सरकार म्हणून आता गृहमंत्री कोणा माहित मग म्हणून आम्ही जसं बोललेलो सरकार आमचा आलेलं आहे जसं आम्ही ह्या बाबतीमध्ये शंभर दिवसाचा प्लॅन आखलेला आहे तसं तुम्ही आगे आगे देखो होता बोलेसमेंट नाही देखे हे हमारे महाराष्ट्र सरकार हमारे राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी हमारे दोनों उपमुख्यमंत्री के माध्यम से जो हंड्रेड डे का प्लॅन ने तयार किया है और उस हंड्रेड डे के प्लान के अंतर्गत आज हमारे महाराष्ट्र के नौ मुझे कोस्ट पे नौ जगहों पे हम लोगों ने ड्रोन प्रणाली की शुरुआत की है इस ड्रोन के माध्यम से जो इलीगल एक्टिविटीज़ हमारे पूरे कोस्ट पे होता है जिसके जिसके जो इलीगल ट्रॉलर्स कर्नाटक गुजरात और अन्य स्टेट से या बाहर से हमारे कोस्ट पे आते हैं हमारे केंद्र और राज्य सरकार ने कुछ कानून बना के रखे हैं जिसको 12 नॉटिकल माइल के बाहर कौन फिशिंग कर सकता है 12 नॉटिकल माइल के अंदर कौन फिशिंग कर सकता है एलईडी फिशिंग के, के किस तरीके से उसको किधर भी हम लोग के ऊपर परमिशन नहीं है ये सारे के सारी चीज का जो रूल्स लगाया है कानून लगाया है उसको किसी को भी तोड़ने का, का तोड़ने की इजाजत नहीं है तो ये सारे के सारी चीजों के ऊपर अभी ये ड्रोन के माध्यम से बहुत बार ध्यान दिया डाला जाएगा इमेजेस और वीडियोस हमारे फिशरीज डिपार्टमेंट और पुलिस डिपार्टमेंट के पास अवेलेबल किए जाएंगे और उसके बेसिस अब तक सिर्फ हम लोग स्पीड बोट के माध्यम से जिसको हम लोग गश्ती नौका बोलते हैं उस माध्यम से हम लोग उस इस इलीगल एक्टिविटी को कंट्रोल करने की कोशिश करते थे अभी तो ड्रोन के माध्यम से हमको प्रूफ मिलेंगे हम ये एक्टिविटीज़ के ऊपर बहुत नज़दीक से ध्यान रख पाएंगे और जितने स्ट्रिक्टेस्ट एक्शन वो वो इलीगल एक्टिविटीज़ के लेने के लिए हमको ये ड्रोन जैसी सुविधा बहुत मदद करेगी इसलिए सब जो जो नाइन डिविजन में अभी ये ड्रोन की शुरुआत हुई है आज से हमारे कोस्ट ये सिक्योरिटी वाइज 100 परसेंट विल बी कवर्ड बाय द ड्रोन इसके और भी फायदे होंगे देखिए हमारे समुद्र के जो कोई इलीगल एक्टिविटीज होती है जो जो एक्टिविटीज़ हमारे नेशन के खिलाफ भी होती है उस सारे चीज़ों के ऊपर ये ड्रोन अभी ध्यान रखेगी उदाहरण आज ही सुबह जब रत्नागिरी में एक कर्नाटक से बोट हमारे शोर के ऊपर आई उसने जब हमारे लोकल मछुआरों के ऊपर जब अटैक किया तो उनके हाथ में वेपन्स था फिर हमारे रत्नागिरी एसपी ने उनके ऊपर कार्रवाई शुरू की है तो हम लोग ने उनको कहा है कि सिर्फ आप फाइन तक रुके नहीं, रुके नहीं मगर आगे भी जाके कड़क सा कड़क उनके ऊपर जो कानून जो कलम बोलते हैं, वो कलम उनके ऊपर तीन सौ सात जैसे जो भी नया जो उसका नंबर है उसके हिसाब से अटेम्प्ट टू मर्डर का चार्ज उनके ऊपर लगाए ताकि आगे जाके भी कोई भी हमारे शोर्स में या हमारे कोस्ट पे आने की हिम्मत ही ना करे लोकल ये सारे हमारे डॉग्स हो या हमारे कोस्ट लाइन में हो वहाँ पे ये जो बांग्लादेश और रोहिंग्या बहुत बड़े पैमाने पे उनकी एक्टिविटीज अभी बढ़ती जा रही थी उस सारी चीज़ों के ऊपर भी ये ड्रोन बहुत नजदीक से नजर रखेगा इस तरह से बहुत मैंग्रोव्स के अंदर इन लोग ने मदार खड़े करने की कोशिश की है कुछ इलीगल स्ट्रक्चर्स आए हैं मैंग्रोव के अंदर अभी आपको भी मालूम है कि मैंग्रोव्स को अगर हम लोग काटने की भी हिम्मत नहीं कर सकते क्योंकि लॉ बहुत स्ट्रिक्ट है तो इस सारी तो उसके बावजूद भी कोई इलीगल स्ट्रक्चर्स रिलीजियस स्ट्रक्चर उधर खड़े हुए हैं वो सारे एक्टिविटीज का अभी हम लोग प्रूफ हमारे पास जमा करेंगे और उस हिसाब से उसके ऊपर एक्शन लेने की हमारी तैयारी होगी काय बोलो हाला ना लोला ठीक है